आपण ऐकत आहात Adhyayam या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करते Adhyayam भाग 90. पाठीमागच्या भागात आपण पाहिलं की स्नेहाने आग लावून दिली आहे आणि अर्जुन खूप संतापलेला होता. बघूया अक्षयाच्या सांगण्यावरून अर्जुन आता काय निर्णय घेतो. दुसऱ्या दिवशी सकाळी अर्जुन आणि अक्षया नेहमीप्रमाणे ऑफिसमध्ये पोहोचले. अर्जुन थोडा स्ट्रेस्ड होता आणि अक्षया ही थोडी टेन्शनमध्ये होती, पण ती शांत राहून परिस्थिती हाताळण्यावर भर देत होती. आत ऑफिसमध्ये येताच रिसेप्शनिस्टने दोघांना हसून गुड मॉर्निंग केलं आणि तिथून दोघंही डायरेक्ट केबिनमध्ये निघाले. अर्जुनने केबिनमध्ये पोहोचताच शिखरला फोन लावला आणि त्याला केबिनमध्ये बोलावून घेतलं. अक्षया तिचं काम करण्यात बिझी झालेली. थायलंडला गेल्यावर तिथं एकट्या अर्जुनने मिळवलेल्या माहितीचं संकलन त्याने तिच्याकडे देऊन ठेवलेलं आणि मिस्टर सोमाचाय यांच्यासाठी ती एक स्पेशल ॲड बनवायला घेत होती. एवढ्यात ज्या लिंकमुळे अर्जुन इतका चिडलेला तीच लिंक स्नेहाने अक्षयाच्या मोबाईलवरही पाठवली आणि खाली तिचा मेसेजही आला होता. बघ, अजूनही वेळ गेली नाहीये. आत्ताच निघालीस त्याच्या आयुष्यातून तर फार त्रास होणार नाही, नाहीतर तयार राहा एका वाईट अनुभवासाठी. तिनं तो सगळा व्हिडिओ कानात हेडफोन लावून शांतपणे ऐकला, कारण माहिती तर असायला हवं होतं ती नेमकं काय काय बोलली होती त्या व्हिडिओमध्ये अर्जुनबद्दल आणि तिच्याबद्दल. आणि नंतर तिने स्नेहाला रिप्लायमध्ये केवळ एक स्माईल पाठवून दिली अन त्याशिवाय काहीच नाही, जेणेकरून त्या स्माईलचा अर्थ लावण्यात तिचंच डोकं खर्ची झालं असतं. पण कामावर लक्ष गुंतवण्याचा प्रयत्न अक्षया करू लागली, पण स्नेहाचा मेसेज आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर अक्षया थोडीशी विचलित झाली होती. ती स्वतःला सावरत शांत राहण्याचा प्रयत्न करत होती. तिच्या चेहऱ्यावरचे भाव तिच्या मनातील गोंधळ स्पष्ट दाखवत होते. तिने स्वतःला निक्षून सांगितलं, यावेळी मलाही शांत राहावंच लागेल. कोणत्याही त्रासदायक गोष्टींचा माझ्यावर परिणाम होऊ द्यायचा नाहीये. आणि तरच तरच अर्जुन शांत राहतील. वेळ आली की मी माझं तोंड उघडणार आणि तेव्हा तिला माहीत नसेल की तिनं निखाऱ्याशी खेळायचं ठरवलंय.
ती थोडा वेळ थांबली आणि मग डोकं शांत ठेवून कामावर लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न करू लागली. तिच्या लॅपटॉपच्या स्क्रीनवर मिस्टर सोमाचा यांच्यासाठीची माहिती आणि इतर डिटेल्स होत्या. तिनं पहिलं त्या ॲडच्या डिझाईनवर काम करायला घेतलं. काही वेळाने शिखर गेल्यावर अर्जुनने अक्षयाला हाक दिली. अक्षू, तुझ्या हातची कॉफी प्यायची आहे, पण तू कामात असशील तर राहू दे. अहो ठीक आहे, आलेच घेऊन, मलाही घ्यायची आहे, म्हणत ती उठली, कारण आता तिचं डोकंही ठणकू लागलेलं त्याच त्याच विचारांनी. अक्षया पॅन्ट्रीमध्ये गेली. 2 कप कॉफी बनवण्यासाठी कॉफी मशीन सुरू केली आणि त्या हलक्या गडगडाटात तिचं लक्ष एकीकडे केलं. बाजूलाच असलेल्या गॅलरीमध्ये 2 कर्मचाऱ्यांची कुजबूज तिला स्पष्ट ऐकू येत होती. स्नेहा मॅमने सोशल मीडियावर काय केलंय ते बघितलंस का? पहिला कर्मचारी म्हणाला आणि त्याच्या स्वरात थोडीशी चेष्टा होती. हो पाहिलं, म्हणे अर्जुन सरच चुकीचे वाटत आहेत. अक्षयासारख्या मुलीशी लग्न केलंय खरं, पण खरं सांगू का, अक्षयाने तिच्या फायद्यासाठीच केलं असणार हे लग्न. दुसरा कर्मचारी त्यात ॲड करत म्हणाला. त्याच्या आवाजात उपहासाचा सूर स्पष्टपणे जाणवत होता. हो ग, म्हणजे ते आधीपासून एकमेकांना ओळखत होते आणि एवढा मोठा बिझनेसमन, मग त्याला कोण सोडेल? आणि तसं असल्याने तिला इथं काम दिलं असणार सरांनी, कारण ती आली की लगेच सर कसे बदलले ना. हो तर, हा बदल तर तिच्या येण्यानंतरचाच आहे. अक्षया हे सगळं ऐकून थोडीशी स्तब्ध झाली. ती शांतपणे ऐकत राहिलेली, पण चेहऱ्यावर काहीही व्यक्त केलं नाही. तिच्या हातात कॉफीचा कप धरला होता आणि ती पॅन्ट्रीच्या कोपऱ्यातून त्या बोलण्याकडे कान लावून होती. अवघड आहे बाई, आजकाल आपले नवरे सांभाळायलाच हवे, नाहीतर हे असं होतं. कुठून असली अक्षया टपकेल हे सांगता येत नाही, म्हणत दोघीही हसल्या. अक्षयाचा क्षणभर थरकाप झाला, पण तिनं स्वतःला सावरलं. कप उचलून ती पॅन्ट्रीच्या दाराकडे वळली. जणू काहीही ऐकू आलं नाही. तिनं कप घेऊन सरळ केबिनकडे जायचं ठरवलं. ती दाराच्या बाहेर पडत असताना त्या कर्मचाऱ्यांपैकी एक जण हळूच तिला पाहून गप्प बसला. अक्षयाने मात्र जाणून बुजून त्यांच्या बोलण्यावर काहीही प्रतिक्रिया दिली नाही. फक्त स्वतःला शांत ठेवून केबिनकडे निघून आली. केबिनमध्ये पोहोचून तिनं कप अर्जुन समोर ठेवला आणि तोपर्यंत चेहऱ्यावर एकदम नेहमीसारखा भाव ठेवला. अर्जुन तिच्याकडे पाहून म्हणाला, thanks Akshaya.
हो, welcome, Akshaya शांतपणे म्हणाली आणि तिच्या जागेवर जाऊन बसली. पण तिच्या मनात पॅन्ट्रीमध्ये ऐकलेल्या त्या शब्दांनी पुन्हा एक वादळ निर्माण केलं होतं. अर्जुनने कॉफीचा एक सीप घेत तिला पुन्हा आवाज दिला, अक्षू, शिखरला निवेदन तयार करायला सांगितलंय. ते दुपारपर्यंत सर्क्युलेट होईल आणि I think आपल्यालाही सोशल मीडियावर आपली बाजू क्लिअर करायला हवी. नक्कीच अर्जुन, चांगला विचार आहे हा. अर्जुनच्या त्या शब्दांनी अक्षयाला जरा स्थिरता दिली. तिनं थोडं शांत होऊन उत्तर दिलं, पण पॅन्ट्रीमध्ये ऐकलेलं सगळं तिच्या मनात ठाण मांडून बसलेलं. आपण आपल्या बाजूने काहीही चुकीचं केलं नाहीये अर्जुन, पण स्नेहा जे करत आहे ना ते अतिशय निंदनीय आहे. पण त्याचा परिणाम आपल्या कामावर आणि आपल्या कंपनीवर होऊ नये यासाठी ही स्टेटमेंट महत्वाची आहे. अक्षया आवाज संयमित ठेवत म्हणाली, पण तिच्या आवाजात कमालीचा उतार होता. अर्जुनने तिच्याकडे पाहिलं. त्याला जाणवलं की अक्षया वरून शांत आहे, पण तिच्या डोळ्यात एक विचित्र खळबळ आहे. तो उठला आणि तिच्या जवळ आला. काय झालं अक्षू? काही नाही हो. तिचं हे वागणं, आपल्याबद्दल काहीही उठवून देणं, हे नकळत आपल्या आयुष्यावर परिणाम करू लागलंय. त्याची झळ लागते इतकंच. अक्षयाने त्याच्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात आता थोडीशी ओल होती, पण तरीही ती हसत होती. म्हणजे काय म्हणायचंय तुला? आत्ता बाहेर कोणी काही बोललं का तुला? बोलणारे बोलणार ना अर्जुन, आपण त्यांचं तोंड नाही ना धरू शकत. पण आपण आपलं काम चांगलं केलं की त्यांना उत्तर मिळतं आणि मला वाटतं तेच उत्तर आपण द्यायला हवं. तुला काहीतरी त्रास देतंय याचा अर्थ. कोणी काही बोललं का? मला सांग ना अक्षू. म्हणून मी चिडलो होतो काल रात्री, कारण ती विनाकारण तुझ्यावरही शिंतोडे उडवते आहे. पण चिडून प्रश्न नाही ना सुटणार आहेत अर्जुन. त्यांना आपल्याला शांतपणे आणि विचारपूर्वकच उत्तर द्यायला हवी. अर्जुनने तिचं बोलणं ऐकलं आणि लगेचच मान डोलावली. हो, तुझं म्हणणं बरोबर आहे अक्षया, पण मला तुला असं त्रासात पाहायला नाही आवडणार. तुम्ही माझ्यासोबत असाल ना तर मी कसलाही त्रास सहन करू शकते अर्जुन. तिच्या डोळ्यात आता चमक होती, ज्याने त्याच्या मनाला आत्मविश्वास दिला नसेल तर शपथ. त्याने तिचा हात अगदी घट्ट पकडून ठेवला. तिलाही ते त्या क्षणाला गरजेचं होतं. तोपर्यंत अर्जुनच्या डेस्कवर शिखरला कॉल आला की निवेदन तयार आहे आणि मेलवर पाठवलंय, एकदा चेक करून घ्या. अर्जुनने अक्षयाकडे पाहून विचारलं, अक्षू, निवेदन तयार करून पाठवलंय त्याने, तुला एक नजर टाकायची आहे का? हो, दाखवा ना, म्हणत दोघंही त्यावरून नजर टाकू लागले. दुपारच्या लंचनंतर अर्जुन एका कॉलवर ऑफिस बाहेर बोलत उभा होता म्हणताना अक्षया त्याच्याही आधी केबिनमध्ये जाऊन तिचं काम करू लागली. अर्जुन त्याचा फोन संपवून त्याच्या केबिनकडे परतत होता तेव्हा त्याच्या कानावर दोन कर्मचाऱ्यांचं बोलणं नेमकंच पडलं. त्यांची स्नेहाच्या पोस्टवरून अक्षया आणि अर्जुनबद्दल कुजबूज सुरू होती. ती ऐकून अर्जुन एकदम तिथंच थबकला. म्हणजे अक्षयाला सरांनी इतकं विशेष महत्व का दिलं हेच कळत नाहीये. तिच्यावर इतका विश्वास का? याचा अर्थ लग्नाच्या आधीच त्यांचं काहीतरी असणार. हो ना, स्नेहा मॅडमनी तर उघडच सगळं सांगितलंय की सोशल मीडियावर. सर तिच्यासोबत होते आधीपासून, म्हणून डायरेक्ट तिच्यावर एवढा फेवर होता त्यांचा. कधी ऐकलंय का तिच्यावर चिडलेत ते? हो, हे मात्र खरंय. अर्जुनचं लक्ष पूर्णपणे त्यांच्या बोलण्याकडे होतं. पहिल्यांदा त्याने स्वतःला शांत ठेवायचा प्रयत्न केला आणि केबिनकडे निघू लागला, पण त्याला काही राहवलं नाही. तो पुन्हा माघारी आला. मिसेस साने आणि मिसेस देशमुख, तुम्हाला आज काही काम नाहीये का? अर्जुनचा रागीट आवाज पाहून त्या दोघी एकदम उठून उभ्या राहिल्या. काय झालं सर? आम्ही आमचं कामच करतोय. त्यांच्या आवाजात ओशाळेपण होतं. हो, मी पाहिलं ना तुम्ही कसे काम करताय आणि ऐकलंही. तुम्ही काय बोलत आहात तुम्हाला काही कळतंय का? तुम्हाला काय वाटतंय की तुमच्या या निष्फळ चर्चेने काही साध्य होईल? ऑफिसमध्ये बसून अशा चर्चा करणं सोपं आहे नाही का? कोणाच्या चारित्र्यावर बोट ठेवायला किती वेळ लागतो? कर्मचारी गोंधळले पाहून तो अधिकच रागाने बोलू लागला. जर तुम्हाला काम करायचं नसेल तर थेट मला सांगा, पण अशा बिनबुडाच्या चर्चा करणं थांबवा. स्नेहाने काय म्हटलं यावर विचार करण्याऐवजी तुम्ही तुमचं काम बघितलं ना तर फार बरं होईल. आणि मिसेस साने, तुम्हाला तर नेहमीच स्नेहाचा जास्ती पुळका येत असायचा. एक काम करा, तिची वकिलीच का नाही घेत तुम्ही? Sorry sir. दोघीही मान खाली घालून उभ्या होत्या. एवढ्यात अक्षयाला तो अर्जुनचा मोठ्याने बोलण्याचा आवाज केबिनमध्ये आला. ती सरळ धावत तिथं पोहोचली. अर्जुन अजूनही संतापलेला दिसत होता. अर्जुन, बस झालं, तुम्ही चला केबिनमध्ये. अर्जुनने तिच्याकडे बघितलं, पण अर्जुन अजूनही चिडलेला. अक्षयाने त्याचा हात हलकेच धरला. बघ ना, यांना काही काम नाहीये. काम करायचं सोडून दुसऱ्यांच्या आयुष्यावर चर्चा करत बसलेत.
अर्जुन, तुम्ही चला आधी माझ्यासोबत, केबिनमध्ये बसून बोलू आपण, सगळं व्यवस्थित होईल. तिनं त्याला जरा जबरदस्तीनेच केबिनमध्ये आणलं. अक्षू, अगं हे अति होतंय आता. तुम्ही आधी शांत व्हा. माझं ऐका अर्जुन, तिने माझ्यावर केलेल्या आरोपांमुळे तुम्ही असं रिॲक्ट करणं योग्य नाहीये. अशा चर्चा होणार, पण आपण त्यांचा सामना नीट ठोस पद्धतीने करायला हवा, हो की नाही? माझं शांत राहणं कठीण होतंय आता अक्षया. हे ऐकून माझा संताप अनावर होतोय. माझं ऐका अर्जुन, एक मीटिंग ठेवा, सगळ्या स्टाफ समोर तुमचा मुद्दा क्लिअर करा. त्यांनी काय ऐकलंय हे महत्वाचं नाहीये, आपण त्यांना सत्य काय आहे ते सांगूया. हो, हे ठीक आहे, हे योग्य वाटतंय. मी मीटिंग लगेचच बोलावतो, सगळं स्पष्ट करतो आजच्या आज. शिवाय निवेदनही स्टाफ, कस्टमर आणि क्लायंटलाही ईमेल थ्रू जाईलच. पण तिनं पुन्हा असंच काही पोस्ट केलं तर कोणाकोणाला आपण असं उत्तर देत फिरणार अक्षू? काम सोडून नसत्या गोष्टीवर वेळ खर्च होऊ लागलाय ग. ऐका ना, सोशल मीडियावर असे खोटे आरोप करणं हा देखील कायद्याने गुन्हा आहे. तुम्ही सरळ तिच्यावर कायदेशीर कारवाई करा, म्हणजे भविष्यात ती असं काही पुन्हा करणार नाही. Yeah, that's good Akshu, thanks यार, तू खरंच ग्रेट आहेस, म्हणत त्याने तिला जवळजवळ मिठीतच घेतलं. अर्जुन, अहो काय करताय, आपण ऑफिसमध्ये आहोत, ती बाजूला होत म्हणाली. जाऊ दे ग, मी थोडी ना भलत्या सलत्या कोणाला जवळ घेतलंय, माझी हक्काची बायको आहे. हो, पण तरीही असं नका हो वागत जाऊ. इथे स्टाफमध्ये तुमचा वेगळा रिस्पेक्ट आहे आणि तो कमी झालेला मला चालणार नाही. बरं माझी आई, लक्षात ठेवेन. चल, मी लगेच ॲडव्होकेटला कॉल लावतो आणि सरळ तिच्यावर ॲक्शन घेतो. तिला आता तिच्या पद्धतीने नाही उत्तर दिलं ना मी, तर नावाचा अर्जुन नाही. अर्जुनने लागलीच शिखरला फोन करून तातडीने सगळ्या स्टाफची मीटिंग बोलावली आणि त्यानंतर लागलीच ॲडव्होकेटला कॉल लावला आणि तिच्यावर काय कारवाई करता येईल याची माहिती मिळवू लागला. अर्जुनने त्याच्या वकिलांच्या मदतीने स्नेहावर तिच्या अशा खोट्या पोस्टसाठी कायदेशीररित्या कारवाई करण्याचं ठरवलेलं. सोबतच ऑफिस स्टाफसाठी मीटिंग घेण्याचा ठरवत होता, ज्यामध्ये त्याला प्रोफेशनल आणि पर्सनल आयुष्य वेगळं ठेवण्यासंदर्भात स्टाफला निवेदन करायचं होतं, जेणेकरून ऑफिसमधलं वातावरण नितळ राहील याचा तो प्रयत्न करणार होता, ज्याने दोघांनाही हेल्प होणार होती आणि स्नेहाचे त्यांना वेगळे करण्याचे मनसुबे आपोआपच उधळून जाणार होते.
मीटिंगसाठी सगळे जमल्याचा कॉल येताच अर्जुन आणि अक्षया मीटिंग रूमकडे निघाले. जे पण माघारी बोलताना पकडलेले त्यांना वाटत होतं आता सर खूप काही सुनावणार आणि कदाचित जॉबवरूनही काढून टाकणार. अक्षया आणि अर्जुन मीटिंग रूममध्ये काहीच वेळात पोहोचले. मीटिंग रूममध्ये शांतता पसरली. अर्जुनची एक नजर सर्वांवरून फिरत अक्षयावर आली. दोघांच्या नजरेत यावेळी सल होती. त्यातूनही त्याला बोलण्यासाठी तिनं नजरेने धीर दिला आणि त्यानंतर त्याने पुढं बोलायला सुरुवात केली. तुम्ही सगळेजण माझ्या विनंतीवरून मीटिंग रूममध्ये जमलात त्यासाठी thank you. तर आज ही मीटिंग बोलावण्याचं कारण म्हणजे सोशल मीडियावर व्हायरल होणारी ती पोस्ट. हो, त्याच संदर्भात काही गोष्टी क्लिअर करण्यासाठी मी आपल्याला इथं बोलावलंय. हे पहा, कोणाच्या तरी सांगण्यावरून एखाद्याला जज करणं खूप सोपं असतं, पण त्यांना त्यांच्या जागेवर जाऊन समजून घेणं हे खूप अवघड काम. तो विचार स्टाफच काय, क्लायंट तरी का करतील आणि कस्टमर त्यांनी करणं तर फार दूरची गोष्ट आहे. आजकाल जगात जे फेक असतं, एक मुखवटा पांघरून असतं, त्याला लोक डोक्यावर घेतात आणि जो खरा मेहनत करून वर येतोय ना त्याचे दुश्मन बनतात. चूक तुमची नाहीये, काय बरोबर काय चूक हे इथं कळणं महत्वाचं आहे. पण एवढा वेळ कोणाला आहे ना? आपण बस व्यक्त होऊन जायचं आणि आपण ज्यावर हे वक्तव्य करतोय तो कोणत्या परिस्थितीतून जात असेल, आधीच त्रासात असणारा तो, त्याला आपल्यामुळे आणखीन काय त्रास होईल याचा विचार देखील त्यावेळी कोणी करत नाही. पहिली गोष्ट मी इथं क्लिअर करू इच्छितो, माझं पर्सनल लाईफ आणि प्रोफेशनल लाईफ वेगळं आहे आणि माझी विनंती आहे की ते तुम्ही कोणीही एकत्र करू नका. आपण ऑफिसमध्ये काम करण्यासाठी एकत्र येतो तर आपण पहिलं ते करून पुढं जाऊया, कारण माझा फायदा जिथं आहे तिथेच तुमचा सुद्धा फायदा आहे हे विसरू नका. आपण एकमेकांच्या सहाय्यानं यशाची शिखरं आत्तापर्यंत काबीज करत आलोय, इथून पुढेही ती करायची आहेत आणि अशा वायफळ चर्चांनी ते नक्कीच साध्य होणार नाहीये हे जाणण्या इतपत तुम्ही नक्कीच सुजाण असाल. राहता राहिला प्रश्न स्नेहाच्या बोलण्याचा, तर तिनं जे पण काही सांगितलंय ते सगळं खोटं आहे. समोर येऊन बोलणारा खरा आणि न बोलणारा खोटा असं नसतं. ज्याची त्याची परिस्थिती त्याला माहिती असते. मला सांगा, डिवोर्स झाल्याच्या 8 महिन्यानंतरच ती का आली, त्याआधी का नाही आली, याचा कधी विचार केलात का? मी यावर फार बोलणार नाही. नाही या गोष्टीवर तुमच्याशी बोलायचं होतं, पण पाठीमागे ज्या चर्चा चालल्यात ना ते थांबवणं गरजेचं होतं, म्हणून हा विषय आज मी तुमच्यासमोर मांडलाय.
अक्षया आणि मी एकत्र आहोत कारण खरा पार्टनर कसा असावा हे तिच्याकडून शिकण्यासारखं आहे. पूर्वीचा अतिशय रागीट आणि चिडचिड करणारा बॉस थोड्याफार प्रमाणात शांत होतोय, त्याला कारण ही अक्षया आहे आणि ती समजून घेते म्हणून. अर्जुन पुढं काहीतरी बोलणार होता, एवढ्यात अक्षयाने त्याला थांबवलं. एक मिनिट अर्जुन सर, मी बोलू का जरा? त्याने मान हलवत होकार दिला. तशी ती उठून उभी राहिली आणि बोलू लागली. हे पहा, आपण सगळे एक टीम आहोत. कृपया त्या पोस्टवरून कोणत्याही प्रकारच्या अफवा पसरवू नका. सत्य आपल्याला माहिती नसतं आणि जेव्हा ते माहिती नसतं ना तेव्हा ते बोलूही नये. तुम्हाला जर खरंच काही प्रश्न असतील तर मला किंवा अर्जुन सरांना थेट विचारा. तसंही डिवोर्सच्या 8 महिन्यानंतर येणं यामागे स्नेहा मॅमचा काय हेतू आहे हे खरं तर न समजणारी गोष्ट आहे. मला त्यावर भाष्यही करायचं नाहीये. त्यांनी केलेल्या खोट्या आरोपांवर लवकरच कायदेशीर कारवाई करण्यात येईल. पण तुम्ही ऑफिसमध्ये असताना तुमचं लक्ष केवळ ऑफिसच्या कामावर द्यावं अशी साधीशी अपेक्षा आहे आमची. आणि कोण बरोबर कोण चूक हे वेळ आल्यावर सगळ्या गोष्टी क्लिअर होणारच आहेत. तेव्हा आपण या गोष्टी वेळेवर सोडून देऊया असं मला वाटतं. मला खात्री आहे आम्हा दोघांना काय क्लिअर करायचंय हे तुम्ही आता समजलं असाल. प्लीज कोणतीही बाजू जाणून घेतल्याशिवाय कोणालाही जज करू नका, एवढीच विनंती आहे, प्लीज. ती हात जोडून म्हणाली, तिच्या डोळ्यात पाणी तरळलेलं. जर कोणाला अजूनही काही प्रश्न असतील तर तुम्ही माझ्या केबिनमध्ये येऊ शकताय. ही चर्चा आता इथेच थांबवतोय आणि आशा करतो इथून पुढे या गोष्टीवर ऑफिसमध्ये पुढे आणि मागेही चर्चा होणार नाहीये, कारण हे कामाचं ठिकाण आहे, इथं केवळ कामच होईल. Thank you म्हणत अर्जुन आणि अक्षया तिथून बाहेर पडले. ते जाताच मीटिंग रूममधली चुलबुल तर वाढली, पण बहुतेक त्यांच्या विचाराला आता योग्य दिशा मिळाली असावी. रात्री झोपण्याच्या तयारीत असताना अर्जुनला दुर्वाचा फोन येऊ लागला. अक्षू, दुर्वाचा कॉल येतोय, तिच्याशी बोलतेस का? मला आता त्या विषयावर तिच्याशी बोलायची इच्छा नाहीये. आहो बोला ना, तिने तुम्हाला बोलायला कॉल केलाय की नाही? अरे यार, बरं ओके म्हणत त्याने तो उचलला. अर्जुन, हे काय रे स्नेहाचं हे काय मध्येच? तिला बसलेल्या मधमाशा उठवायला आवडतात, तुला माहीत नाहीये का?
अरे पण आता 8 महिन्यानंतर तेही डिवोर्स होऊन गेला आहे, तर तिचा काय संबंध? कोर्टात केस उभी करून तिची शांती नाही का झाली? ते ती अशा पोस्ट टाकते. तू ना आता तिला चांगलंच उत्तर दे, बिलकुल ऐकून घेऊ नको तिचं. दुर्वा, यार आधीच खूप परेशान झालोय मी. तुला सांगतो, तिच्यामुळे बिझनेसवरही परिणाम होऊ लागलाय माहितीये. आता कायदेशीर कारवाई तर केली आहे मी. I hope तिचं तोंड सध्या तरी बंद होईल. ते बरं केलंस. बरं अक्षया आहे का तिथं? कशी आहे रे? तिला दे ना जरा. हो बोल तिच्याशी, म्हणत त्याने तिच्याकडे दिला. हे हाय, अगं कशी आहेस अक्षया? मी छान आहे दुर्वा, तू कशी आहेस? हो मी छान आहे ग, पण काय ग, पुन्हा तिकडून आल्यावर कॉल नाही केलास मला. अगं पाहतेस ना, हे नवीनच टेन्शन सुरू झालंय, मग राहून गेलं. हे अक्षया, तू अर्जुनसोबत आहेस म्हणून मला टेन्शन नाही बघ. मला खात्री आहे तू त्याला यातून बाहेर काढशील. तू त्याची ढाल आहे, लक्षात ठेव. ऐक, तू स्वतः पुढाकार घे या प्रकरणात. अर्जुन लगेच पॅनिक होतो आणि शॉर्ट टेम्पर्डही. कोर्टातही काय आणि कसं बोलायचं ते सगळं त्याला समजावं आधीच. आणि कसलीही मदत लागली तर मला सांग, मी आहेच. अगदी साक्ष जरी द्यायला लागली ना तरी मी फक्त तुमच्या दोघांसाठी नक्की येईन. हो दुर्वा, अगं मला खात्री आहे याची, आणि मदत तर तुझी सुद्धा लागणारच आहे आम्हाला. मी आहे ग तुमच्यासोबत नेहमीच, काळजी घ्या. चला आता ठेवते मी, नंतर करेन. हो बाय, म्हणत स्मित करत तिनं फोन ठेवला आणि मागे वळणार तर अर्जुन अगदी तिच्या मागे उभा होता. हे काय, असे काय उभे आहात? ऐकत होतो काय बोलताय दोघी माझ्याबद्दल. तिच्या खांद्यावर दोन्ही हात ठेवून तो म्हणाला. हो का? हो. By the way Akshu, thanks for being with me. एवढ्या कठीण प्रसंगात तू माझ्यासोबत अशी उभी आहेस ना, फक्त त्यामुळे मी एवढा ठीकठाक आहे. पण कदाचित अर्जुन मी आहे म्हणूनही तर हा प्रॉब्लेम आहे, नाही का? काय बोलतेस तू हे अक्षू? हो मग काय, आपल्या दोघांना एकत्र बघूनच तर तिच्या पोटात दुखू लागलं, म्हणूनच ती हे खेळ खेळते आहे, दुसरं काहीच कारण नाहीये. की वाटते मला तिच्या विचारांची, जिला आपलं सुख सांभाळता आलं नाही आणि दुसऱ्याचं सुख डोळ्यात खुपतंय. ती भलतीकडे पाहत म्हणत होती. जाऊ दे ना तिला, आपण दोघं तिचा नको ना विषय बोलूयात. अर्जुन, बोलावा लागेल, अगदी मनात नसतानाही बोलावा लागेल.
मनाची तयारी ठेवायला लागेल तुम्हाला. विषयापासून पळून जाणं हा उपाय कधीच नसतो, कारण जेव्हा कोर्टात सुनावणी होईल तेव्हा जुन्याच गोष्टी नव्याने पुन्हा तुमच्यासमोर उभ्या राहणार आहेत. ती तिथे कोणते प्रसंग शस्त्र म्हणून वापरेल हे आपल्याला माहिती नाहीये. So be prepared. मी तुमच्यासोबत आहेच, पण लक्षात घ्या, तुम्हाला राग यावा यासाठी ती हर प्रयत्न करणार आणि तुमची तिथंच परीक्षा असेल. I know, पण आता नको ना तिचा विषय. झोपताना फक्त तू आणि तुझं सोबत असणं हाच विचार हवाय मला. म्हणजे उद्या सकाळी उठताना माझं मन प्रसन्न असेल. तो अगदी मनापासून म्हणत होता आणि ते ऐकून तिच्या गालातली स्माईल गडद झाली. तो तसाच तिला बेडवर घेऊन आला. दिवसभरात घडलेल्या मनस्ताप देणाऱ्या अनेक गोष्टी जरी असतील तरीही ते सगळं विसरून तिच्या उबदार मिठीत दिवसाचा अंत व्हावा आणि तो दिवसाचा शेवट आनंदी असावा ही त्याची मनशा अक्षयाच्या येण्याने पूर्ण झालेली आणि यामुळेच त्याच्या दिवसाची हर सुरुवात आता सुंदर असायला हरकत नव्हती. स्नेहाच्या वक्तव्यामुळे कंपनीची डागाळलेली प्रतिमा हळूहळू सुधारण्यावर अक्षय आणि अर्जुन भर देत होते. त्यांनी सर्वात आधी कंपनीला झालेला डॅमेज कंट्रोल करण्यावर भर दिला. कंपनीच्या क्लायंट्स आणि कस्टमर्सना विश्वास देण्यासाठी अधिकृत निवेदन पाठवण्यात आलं, ज्यात स्नेहाच्या आरोपांना खोडून काढलं गेलं आणि कंपनीचा प्रामाणिकपणा स्पष्ट करण्यात आला. अर्जुनने क्लायंटशी वैयक्तिकरित्या संपर्क साधून त्यांच्या शंकांचं निरसन केलं, तर अक्षयाने सोशल मीडियावर कंपनीची सकारात्मक प्रतिमा पुन्हा उभारण्याचं काम सुरू केलं. तिने सर्जनशील पोस्ट आणि एंगेजिंग कॅम्पेन तयार केल्या, ज्यामुळे लोकांचा कंपनीवरील विश्वास हळूहळू परत येऊ लागलेला. स्टाफसोबत घेतलेल्या मीटिंगने अर्जुन आणि अक्षया दोघांवरचं स्टाफसमोर विश्वासार्ह चित्र उभं केलेलं. अर्जुनने प्रत्येक कर्मचाऱ्याला कंपनीसोबत असलेल्या त्यांच्या महत्त्वपूर्ण भूमिकेचं महत्त्व पटवून दिलं आणि टीमचं मोरलही वाढवलं. क्लायंट आणि कस्टमरसाठी विशेष डिस्काउंट ऑफर आणि लॉयल्टी प्रोग्राम चालू करण्यात आले, ज्यामुळे लोकांचा कंपनीवरचा विश्वास परत मिळवण्यासाठी हातभार लागला. या सगळ्या प्रयत्नांमुळे कंपनीची डागाळलेली प्रतिमा हळूहळू सुधारत होती आणि अर्जुनचं नेतृत्व आणि अक्षयाच्या कल्पकतेमुळे रेप्युटेशन मॅनेजमेंट यशस्वी ठरत होतं.
अक्षयाच्या अशा कठीण प्रसंगात असलेल्या याच मोलाच्या साक्षीने अर्जुनला लगेच उभं राहायला मदत केली होती. तिकडं स्नेहाला कायदेशीर नोटीस केली होती आणि तिचं तोंड बंद झालेलं. पण आता कोर्टात होणाऱ्या सुनावणीमध्ये अर्जुन आणि अक्षयाची एकता पुन्हा एकदा तोडण्याचा मनसुबा ती मनाशी घेऊन होती, कारण तिच्या हातात बरंच काही करण्यासारखं होतं आणि ती त्याचा फायदा घेण्याच्या तयारीत होती. पण तोपर्यंत थांबण्याशिवाय तिच्याकडे आता काहीच गत्यंतर नव्हतं. तोपर्यंत इकडं अर्जुन आणि अक्षयामधलं नातं मात्र या छोट्या मोठ्या वादळांसोबत आणखीनच घट्ट होत चाललेलं. बाबा सोबतच राहत असायचे, त्यामुळे त्यांची चिंताही तिला नव्हती. थोडक्यात स्नेहा वादळ थोड्यासाठी तर शांत झालं होतं आणि अक्षय आणि अर्जुन खुश होते. पण आता कोर्टाची पहिली तारीख जवळ येत होती. कारण माहीत नव्हतं स्नेहा तिथं आणखीन काय गोंधळ घालणार होती. आजचा भाग इथं संपलेला आहे. अर्जुन आणि अक्षया एकमेकांची साथ खूप छान प्रकारे देत आहेत. स्नेहा त्यांना तोडण्यासाठी हर प्रयत्न करते. कोर्टामध्ये अजून ती काय डाव खेळणार आहे माहीत नाहीये. बघूया तिचा कोर्टातला डाव यशस्वी होतोय का आणि ती नेमकं काय डाव खेळते, हे सगळं जाणून घेण्यासाठी ऐकत रहा Adhyayam. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.